लातूर शहरामध्ये लातूर जिल्ह्याच्या वतीने काढलेला आहे. त्या प्रसंगी या ठिकाणी या राज्यातला सत्ताधारी पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आणि माननीय अजितदादा पवार साहेब यांचा लातूरचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी माझी भूमिका मांडणार आहे. आपल्याला सर्वांना माहिती असेल की माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी या संबंधी कुरेशी समाजाची सविस्तर अशी बैठक या ठिकाणी घेतली. त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे कुरेशी समाजाचे जिल्हाध्यक्ष अफजलभाई कुरेशी सुद्धा उपस्थित होते. त्यामध्ये या ठिकाणी या राज्याचा पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांना बोलावलं, देवेंद्र भारती जे मुंबईचे जे आयुक्त आहे, पोलीस आयुक्त आहे, त्यांना बोलावलं, राज्याच्या प्रमुख या ठिकाणी जे मंत्रालयातील अधिकारी आहेत त्या सर्वांना या ठिकाणी बोलावलं आणि त्यावेळेस त्यांनी जी या ठिकाणी भूमिका मांडली, कुरेशी समाजानं आपल्या प्रमुख अशा चार मागण्या या ठिकाणी ठेवल्या होत्या. त्यामध्ये जे प्रमुख अशी मागणी होती की जे आपलं जे वाहतूक आहे त्या प्राण्यांच्या वाहतुकीला संरक्षण द्यावं काय आणि त्याचबरोबर बेकायदेशीर गोरक्षकावर बंदी घालावी आणि दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घ्यावेत आणि त्याचबरोबर प्राण्यांच्या वाहतुकीवर घातलेले निर्बंध कमी करावे. यासंबंधी माझं या ठिकाणी अफजलभाई सोबत सुद्धा बोलणं झालेलं आहे. यासंबंधी शासनानं सर्क्युलर इश्यू केलेला आहे, परंतु त्यामध्ये अजून काही स्पष्टता येणे बाकी आहे. त्यामुळं या ठिकाणी या राज्याचा अल्पसंख्याक आयोगाचा जे की वैधानिक दर्जा असलेला आयोग आहे आणि त्याला कोर्टाचे सुद्धा अधिकार आहे. मी नेहमी या ठिकाणी अल्पसंख्याक समाजाच्या राज्यातल्या जो काही ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी भूमिका या ठिकाणी मांडण्याचं काम करत आहेत. माझे सहयोगी सदस्य सुद्धा या ठिकाणी आपली भूमिका स्पष्ट करत आहेत. निश्चितपणे मला विश्वास आहे, अजितदादा पवार साहेबांनी सांगितलं आहे की गोरक्षकाला आपण आवर घाला, स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. माझ्या पक्षाची भूमिका शिवशाहू फुले आंबेडकर यांची आहे आणि निश्चितपणे NDA मध्ये असून सुद्धा आम्ही या ठिकाणी धर्मनिरपेक्ष विचारधारा या ठिकाणी सोडलेली नाही. त्यामुळे या ठिकाणी वेळ कमी आहे आणि पुन्हा अजून एकदा आपण या ठिकाणी अफजलभाई यांना सोबत घेऊन आपण आपल्या समाजाची बैठक लावू आणि हा जो शेतकऱ्यांचा लढा आहे हा केवळ कुरेशी समाजाचा लढा नाही, हा शेतकऱ्यांचा लढा आहे. आणि इंशाअल्लाह मुझे भरोसा है कि माननीय अजीतदादा पवार साहब इस मसले को हल करने के लिए बिल्कुल कोशिश करेंगे और आप सभी को आने वाले कुछ दिनों में दिलासा मिलेगा. शुक्रिया.